या संपूर्ण भागाचं गेल्या अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधित्व आणि नेतृत्व ज्यांनी केलं असे लोकनेते कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या खऱ्या अर्थानं त्यांचं झालेलं दुःखद निधन हे सगळ्यांसाठीच अतिशय वेदनादायक आहे. या संपूर्ण भागाच्या विकासामध्ये त्यांचा असणारा मोलाचा वाटा आणि त्याचबरोबर सर्व नागरिकांसोबत असणारं एक आपुलकीचं नातं हे त्या निमित्ताने निश्चितपणाने सगळ्याच लोकप्रतिनिधींसाठी, सगळ्याच नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने एक उदाहरण आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनचा त्यांचा असणारा इथं दांडगा संपर्क आणि आज त्यांच्या जाण्याने जी उणीव आपल्या सर्वांना भासत आहे, आपल्या प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ही निश्चितपणाने मोठी आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना त्यांनी केलेलं कार्य आज माननीय आमदार अतुलजी असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, त्यांच्या माध्यमातून पुढं नेण्याचं काम हे एका बाजूला होत असताना त्यांच्या सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य व्यक्ती असतील, आपण सर्वांनीच त्यांच्या विचारांचा वारसा, त्यांनी केलेलं काम हे अविरत पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये स्मरणात राहावं या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी पावलं उचलली पाहिजेत. मी त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी अभिवादन करते, श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या आत्म्यास शांतीमुळे अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.